नमस्कार, मी dr tushar kokate पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे तुमचं. मित्रांनो, आजच्या आपल्या ह्या व्हिडिओमध्ये आपण आयुर्वेदातला एक खूप महत्त्वाचा फॉर्म्युला किंवा खूप महत्त्वाचं एक सूत्र पाहणार आहोत आणि पाहणार आहोत की ज्याला आपण Antacid किंवा पित्ताची गोळी असं म्हणतो. ह्या पित्ताच्या गोळ्या रोज घेऊ नका, वारंवार घेऊ नका, त्यांची सवय करू नका असं जे सांगितलं जातं ते का सांगितलं जातं आणि त्याचे आपल्या शरीरावरती पुढे जाऊन काय दुष्परिणाम होऊ शकतात आणि हे असे दुष्परिणाम होऊ नयेत यासाठी आपल्याला काय काय करता येईल. आता बघा, जनरली आपण ही पित्ताची गोळी किंवा Antacid कधी घेतो, म्हणजे काय झालेलं असतं आपल्याला किंवा काय लक्षणं असतात बरं? तुम्ही म्हणाल की पित्त झालेलं असतं, हायपर ऍसिडिटी, ऍसिडिटी झालेली असते, पण त्यावेळी आपल्याला नेमकं काय होत असतं? तर जनरली आपल्याला त्यावेळेस आपण जर लक्षणं बघितली तर आपलं तोंड जे आहे ते आंबट पडलेलं असतं, कडू पडलेलं असतं, आपल्या घशात जळजळ होत असते, छातीत जळजळ होत असते, पोटात जळजळ झा-, होत असते, आग पडलेली असते किंवा खाल्लेलं जे काही आहे ते वरती येतंय, आंबट करपट ढेकर येत आहेत किंवा ते वरती आंबट पाणी येतंय, त्याच्यामुळे घशाची तडतड होते, घशाची जळजळ होते, अशी सगळी लक्षणं दिसत असतात. किंवा मग कोणाचं डोकं दुखत असतं, कोणाला त्या चक्कर येत असते किंवा कोणाला मळमळ होत असते, अन्न जात नाहीये, भूक लागत नाहीये, काहीच खावंसं वाटत नाहीये, अशी सगळी लक्षणं होत असतात. किंवा मग पोटामध्ये तडस लागलेली आहे किंवा पोट जड पडले, पोट ज्याला आपण डंबरलेलं आहे असं म्हणतोय, गॅस झालेला आहे पोटात, अशी लक्षणं झालेली असतात. आणि मग आपण म्हणतो की आता मला ना पित्ताची गोळी घ्यावीच लागेल आणि मग आपण पित्ताची गोळी घेतो. आता ही जर सगळी लक्षणं आपण बारकाईने बघितली तर आपल्याला असं लक्षात येईल की ही काही फक्त पित्त वाढल्याची लक्षणं नाही आहेत, तर ही शरीरामध्ये अजीर्ण झाल्याची म्हणजे indigestion झाल्याची लक्षणं आहेत. याच्यामध्ये शरीरामध्ये एक दोष वाढलेला असू शकतो, दोन दोष वाढलेले असू शकतात किंवा तीनही दोष वाढलेले असू शकतात. म्हणजेच काय, तर इथे वातही वाढलेला असू शकतो, पित्तही वाढलेलं असू शकतं आणि cough ही वाढलेला असू शकतो, तिघही वाढलेले असू शकतात. मग आता असं जर असेल तर आपण जी पित्ताची गोळी घेतोय, आपण फक्त पित्ताची गोळी घेत असतो, बरोबर ना? आता सगळ्यात महत्त्वाचं काय की मुळात ही लक्षणं शरीर निर्माण कशासाठी करते, तर बघा, अजीर्ण झालेलं आहे म्हणजे काय, indigestion आहे, ते अन्न पचलेलं नाही आहे म्हणून ही लक्षणं निर्माण होत आहेत. म्हणजे काय, उदाहरणार्थ समजा तुम्ही नको तेवढ्या प्रमाणामध्ये खाल्लेलं आहे, नको त्या वेळी खाल्लेलं आहे किंवा तुम्हाला जी गोष्ट चालणार नाही, तुमच्या प्रकृतीसाठी जी गोष्ट अपथ्य आहे म्हणजे जी योग्य नाही आहे अशी गोष्ट तुम्ही खाल्लेली आहे किंवा मन लावून खाल्लेलं नाही, अनेक कारणं आहेत त्याच्यामध्ये. तर अशा वेळीस होतं काय की ते अन्न पचवण्याचा जो शरीराचा प्रयत्न असतो तो अन्न पचवण्याचा प्रयत्न कमी पडतो. तिथं कदाचित तुमचा अग्निमंद झालेला असेल, म्हणजे तुमची जी पचनशक्ती ती ऑलरेडीच मंदावलेली असेल, हेही कारण असू शकतं. तर इथे जेव्हा असा शरीराचा प्रयत्न कमी पडतो आणि शरीर ते अन्न पचवण्यासाठी प्रयत्न वाढवतं तेव्हा ही सगळी लक्षणं निर्माण होतात.
आता याचा अर्थ काय की शरीराला तुम्ही जे काही खाल्लेलं आहे ते पचवण्यासाठी जास्त प्रयत्न करावे लागत आहेत, जास्त एफर्ट्स घ्यावे लागत आहेत आणि म्हणून ही लक्षणं तयार होत आहेत आणि म्हणून हे दोष शरीरामध्ये तयार होत आहेत. आता इथे वास्तविक पाहता आपलं कर्तव्य आहे ते शरीराला मदत करणं, शरीराचा हा जो प्रयत्न चालू आहे त्या प्रयत्नाला आपण मदत करणं. नाहीतर होतं काय, जर आपण शरीराला मदत नाही केली तर होणार काय, शरीर विशिष्ट वेळेपर्यंत प्रयत्न करेल, मग तुम्हाला मळमळ होईल, खाऊ पुढचं काही खाऊ नये असं वाटेल, बाकीची सगळी जी मगाशी लक्षणं सांगितली ती सगळी होतील, परंतु त्यानंतर एका विशिष्ट वेळेला शरीर कदाचित असा डिसिजन घेईल की नाही, आता हे अन्न पुढे पचू शकत नाही आणि आता हे अन्न पचवत बसण्यापेक्षा हे जे काही आहे ते शरीराच्या बाहेर काढून टाकणं, मग ते उलटी होईल किंवा क्वचित प्रसंगी जुलाबही होऊ शकतो. तर हे सगळं शरीराच्या बाहेर काढून टाकणं जास्त गरजेचं आहे किंवा जास्त सोयीस्कर आहे. असा डिसिजन, असा निर्णय जेव्हा शरीर घेतं तेव्हा आपल्या शरीरामध्ये सुरुवातीला मळमळ होते आणि मग एक खळखळून उलटी होते आणि जे काही ज्याला आपण पित्त साचलेलं आहे म्हणतो ते सगळं, मग त्यात वात पित्त कफ तिन्ही असतात, हे सगळं आपल्या शरीराच्या बाहेर निघून जातं, आपल्याला उलटीचा वेग येतो आणि मग आपल्याला आपल्याला मोकळं झाल्यासारखं वाटतं. मग आता इथे खरं तर शरीराला मदत करायची असते ते अन्न पचवण्यासाठी, आणि जर ते शक्य नसेल तर उलटी होत असेल तर उलटी होऊ द्यायची असते खरं तर. परंतु आपण करतो काय, आपण करतो की आपण पित्ताची गोळी घेतो. म्हणजे काय करतो, जे पित्त अन्न पचनासाठी तिथे आलेलं आहे किंवा आता हे अन्न व्यवस्थित नीट पचत नाही आहे, पटकन पचत नाही आहे, वेळेत पचत नाही आहे, तर शरीर काय करणार आहे, शरीर जास्त पित्त पाठवणार आहे. कारण अन्न पचवण्याचं काम कोण करतं आहे, शेवटी पित्तच करत असतं. मग आता अशा वेळी ते अन्न पचवून पचवण्यासाठी जे पित्त आलेलं आहे किंवा तुम्ही समजा काही पित्तकर आहार विहार घेतलेला आहे, ते जे पित्त आलेलं आहे हे सगळं पित्त आपण काय करतो, आपण ते ब्लॉक करतोय. आता असं पित्त जर आपण ब्लॉक केलं तर निश्चितपणे ते अन्न, त्या अन्नाचं पचन पुढे जाऊन व्यवस्थित होण्याची काहीच शक्यता नाही आहे. पण ह्या पित्ताच्या गोळ्या करतात काय, ह्या पित्ताच्या गोळ्या उलटीसुद्धा होऊ देत नाहीत, कारण उलटी होण्यासाठी विशिष्ट प्रमाणात पित्त किंवा कफ शरीरात वाढलेला असणं गरजेचं आहे. आता ह्या ह्या पित्ताच्या गोळ्यांनी किंवा उलटी कमी करणाऱ्या, उलटी बंद करणाऱ्या गोळ्या घेऊन आपण पित्त बंद करतो, उलटी बंद करतो आणि प्रॉब्लेम इथेच होतो. इथेच आयुर्वेदाचं ते महत्त्वाचा फॉर्म्युला किंवा महत्त्वाचं सूत्र आहे. आयुर्वेद असं सांगतो की जर तुम्ही उलटीचा वेग अडवला, आता उलटीचा वेग कसा अडवणार, तर अशा पद्धतीने उलटी होतीये किंवा उलटी होणार आहे त्याच्या आधीच आपण ती उलटी होणारच नाही याची तजवीज केली, तीही अशी अशा पद्धतीने, तर होणार काय, तर होणार निश्चितपणे ते जे काही अन्न आहे ते पचणार नाही. पण त्याच्याही पुढे जाऊन आयुर्वेद असं म्हणतोय की हे असं अन्न जर पचलं नाही आणि त्यातून दोष वाढले तर वेगवेगळ्या प्रकारचे आजार होणार आहेत. कोणकोणते होणार आहेत पाहूया. सूत्र असं आहे की विसर्प कोठ कुष्ठाक्षी कंडू पांडवामय ज्वरः सकास श्वास हृल्लास व्यंगो क्षवयथो वमेहे. आता हे कुठले कुठले आजार आहेत हे बघा.
आता इथे सांगितलेलं आहे की विसर्प म्हणजे नागिन होण्याची शक्यता आहे. आता इथे लगेच प्रत्येक वेळी उलटीचा वेग अडवला किंवा पित्ताची एखाद्या वेळी गोळी घेतली म्हणजे नागिन होईल असा त्याचा अर्थ नाही, परंतु वारंवार वारंवार जेव्हा तुम्ही असं घ्याल तेव्हा तुमची इम्युनिटी कमी होत जाईल आणि नागिनीसारखा, ज्याला herpes झोस्टर असं इंग्रजीमध्ये म्हणतात, असा आजार तुम्हाला होण्याची शक्यता वाढते. आणि प्रत्येक वेळी नागिनच होईल असं नाही. नागिनीमध्ये काय होत असतं तर इथे तुमच्या शरीराचे जिथे तो चट्टा आलेला असतो तिथे प्रचंड आग होत असते. तर तशाच पद्धतीची आग तुमच्या शरीरात कुठेही होऊ शकते. मग ती डोळ्याची आग असेल, मस्तकाची आग असेल, वारंवार तोंड येणं असेल किंवा हातापायांची जळजळ असेल किंवा अंगामध्ये कुठेही जर आग होत असेल तर निश्चितपणे ती आग होण्यामागचं कारण शरीरात वाढलेली उष्णता, शरीरात दाबलेली उष्णता आणि त्याचं कारण म्हणून आपण जर पित्ताची गोळी घेतोय की काय याची शहनिशा नक्की केली पाहिजे. पुढे पुढचा याच्यामध्ये सांगितलेलं की कुष्ठ म्हणजे कुष्ठ म्हणजे काय की प्रत्येक वेळी कुठलाही जो मोठा त्वचा विकार आहे असे मोठ्या त्वचा विकारांच्या प्रारंभी किंवा त्याच्या मुळाशी सुद्धा अशा प्रकारे दाबलेले दोष असतात, जे दोष आपल्या शरीरातून निघूनच गेलेले नाही, ते आपण दाबून ठेवलेले आहेत. अशा वेळी हे दोष हे आपल्या त्वचा रोगांमधून व्यक्त होत असतात. त्यामुळे कुठल्याही मोठ्या त्वचा रोगाच्या मुळाशी सुद्धा हे कारण असू शकतं, हे खूप महत्त्वाचं आहे. पुढं सांगितलेलं आहे की कंडू म्हणजे अंगाला जर खाज येत असेल किंवा कोठ म्हणजे अंगावर जे चकदळं उठतात किंवा ज्या गांधी उठतात किंवा ज्याला आपण आर्टिकॅरियल रॅशेस म्हणतो, याच्या मुळाशी सुद्धा अशा प्रकारे जर आपण दोष शरीरातल्या शरीरात दाबत असू, पित्ताची गोळी घेत असू तर ते कारण असू शकतं असं आयुर्वेदाने सांगितलेलं आहे. तसंच पुढे जाऊन सांगितलेलं आहे की विसर्प कटुकुष्ठाक्षी अक्षिरोग म्हणजे काय तर डोळ्यांचे वेगवेगळे जे आजार आहेत हे सुद्धा हे पित्ताच्या गोळीमुळे होऊ शकतात. ह्याच लिस्टमध्ये पुढे सांगितलेलं आहे की ज्वर म्हणजे आपल्याला इथे ताप पण येऊ शकतो. त्यामुळे वेगवेगळ्या प्रकारे ताप येणं किंवा थोडा सीझन बदलला की लगेच ताप येणं, याला कारणं जरी तात्कालिक व्हायरल इन्फेक्शन आहे, बॅक्टेरियल इन्फेक्शन आहे अशी असली तरी आपल्या शरीरामध्ये जर दोष आधीच वाढलेले असतील तर याला आपण पटकन बळी ठरण्याची शक्यता जास्त असते. तसंच पांडू नावाचा आजार आहे म्हणजे काय तर तुमच्या समजा डोळ्यांभोवती सूज असेल, अंगावरती वारंवार सूज येत असेल, तुम्हाला जिना चढताना किंवा चालताना दम लागत असेल, तुमचं रक्तातलं जे हिमोग्लोबिन आहे त्याचं प्रमाण कमी राहत असेल आणि मग आता तिथे आपण काय करतो की आयनच्या गोळ्या घ्यायच्या, लोह वाढवणाऱ्या गोळ्या घ्यायच्या, परंतु त्याच्या मुळाशी जर हे कारण असेल तर हे कारणसुद्धा तिथे दुरुस्त करणं अत्यंत गरजेचं आहे. त्याच्या पुढे जाऊन असं सांगितलेलं आहे की सकास श्वास हृल्लास म्हणजे काय तर तुम्हाला येणारा वारंवार येणारा खोकला, बरा न होणारा खोकला याच्या मुळाशी सुद्धा हे असू शकतं. श्वास म्हणजे दम्याचं जे कारण आहे, दम लागण्याचं कारण किंवा दमा हा जो आजार आहे, asthma हा जो आजार आहे त्याच्या मुळाशी सुद्धा हे कारण असू शकतं. शिवाय हृल्लास वारंवार मळमळ वगैरे होणं याच्या मुळाशी सुद्धा वारंवार तुम्ही antacid घेत असाल तर हे कारण असू शकतं. तसंच सगळ्यात महत्त्वाचं जो स्त्रियांच्या बाबतीत खरं तर खूप महत्त्वाचा मुद्दा ठरतो तो म्हणजे व्यंग म्हणजे मेलेझ्मा, वांग येणं.
या वांग येण्याच्या कारणांच्या मुळाशी सुद्धा इथे अशा प्रकारे Antacid घेणं, रोज रोज पित्ताची गोळी घेणं हे कारण असू शकतो. वांगांचा त्रा वांगांचा जो आजार आहे किंवा वांगांचे जे डाग आहेत ते किती किचकट, किती चिवट असतात हे आपल्याला माहिती आहे. ते घालवण्यासाठी भरपूर प्रयत्न करावे लागतात तेव्हा ते जातात. आणि आता जर त्याचं कारण अशा पद्धतीने आपल्या शरीरात वाढलेली उष्णता, पित्त आणि Antacid घेऊन आपण ते दाबत असू तर निश्चितपणे वांग जाण्यासाठी जी पहिली जो पहिला टप्पा आहे तो म्हणजे आपलं पित्त दुरुस्त करणं आणि अशा प्रकारे अँटॅसिडवर अवलंबून न राहणं हा तो टप्पा आहे. तर ही सगळी जी लक्षणं आहेत, शिवाय पोटऱ्या दुखणं असेल, अंग सतत दुखणं असेल, कुठे ना कुठे अंगात शरीरामध्ये दुखतंय अशी लक्षणं असतील, केस गळत असतील, तर ही जी सगळी लक्षणे, त्वचा रुक्ष झालेली असेल, कोरडी खरखरीत झालेली असेल, तर ही सगळी लक्षणं तुम्ही शरीरातले जे दोष आहेत ते आतल्या आत दाबताय याचं निदर्शक आहेत असं आयुर्वेदातला हा फॉर्म्युला सांगतो. आणि म्हणूनच असं सांगितलं जातं की रोज रोज पित्ताच्या गोळ्या घेणं, वारंवार पित्ताच्या गोळ्या घेणं आणि ह्या पित्ताच्या गोळ्या घेण्याची सवय आपल्या शरीराला करणं हे चांगलं नाही. आणि मग आता प्रश्न पडतो की मग करायचं काय, पित्ताची गोळी घ्यायची नाही तर मग करायचं काय, उलटी होऊ द्यायची का? तर हो, सुरुवातीच्या काळामध्ये अशी उलटी होऊ देणं हा सुद्धा एक चांगला उपाय आहे. कारण आपल्याला बरेच पेशंट असं सांगतात की अशी उलटी झाल्यानंतर आम्हाला फार बरं वाटतं. बरं वाटणारच आहे, कारण शरीरात साचलेलं जे काही दोष आहेत, जे काही अजीर्ण आहे ते सगळं बाहेर जर निघून जात असेल तर यापेक्षा चांगली गोष्ट नाही आहे. शिवाय याच्यानंतर मग काय करायचं आहे, तर याच्यानंतर मात्र हे पित्त होऊ नये यासाठी आपल्याला प्रयत्न करावे लागतील. मग तात्पुरतं तुम्ही साळीच्या लाह्या घेणं असेल किंवा डाळिंब खाणं असेल, त्या दिवशी लंघन करणं, विश्रांती घेणं म्हणजे शरीराला आणि पोटाला विश्रांती देणं यासारखे उपाय असतील, हे सुद्धा आपण करू शकतो. थोडंसं कोमट पाणी घेतलं तर अन्न पचायला शरीराला आपण मदत करू शकतो. या पद्धतीने उपाय करायचे. शिवाय शरीरामध्ये अशा प्रकारे वारंवार वारंवार पित्त वाढणारच नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. मग रात्रीचं जागरण टाळणं असेल किंवा दिवसा न झोपणं, जेवणानंतर लगेच न झोपणं यासारखे जे उपाय आहेत किंवा ज्याने पित्त वाढतंय हे आपल्याला माहिती आहे तरी पण आपण वारंवार तेच खातोय, तर ह्या हे पदार्थ टाळणं यासारखे उपाय करणं हे मूलभूत उपाय आहेत खरं तर. हे करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. शरीराच्या दृष्टीने शरीराला मदत करणं हे याला म्हणतात. आता पुढे समजा रोजच अशी उलटी होत असेल, रोजच हा पित्ताचा त्रास होत असेल तर मग काय करायचं? तर बघा, जर असं रोजच होत असेल किंवा पित्ताचा त्रास खूप जास्त मोठ्या प्रमाणात तुम्हाला होत असेल तर इथे आयुर्वेदिक औषधं तुमची मदत करू शकतात. तसंच आयुर्वेदिक डॉक्टरांच्या सल्ल्याने जर तुम्ही वमन, विरेचन, रक्तमोक्षण ही पंचकर्मातल्या ज्या काही प्रोसिजर आहेत त्या करून घेतल्या तरीसुद्धा निश्चितपणे तुम्हाला ह्या पित्तापासून किंवा ह्या अजीर्णापासून कायमची जी मुक्ती म्हणतो आपण ती मिळू शकते. कायमचा हा आजार आपला दूर होऊ शकतो. आता यावरती काही घरगुती उपाय आहेत का? तर निश्चितपणे आहेत. या आधी पण सांगितलेले आहेत, पुढेही आपण सांगणार आहोत. या संदर्भाने तुपाचा जो आपला व्हिडिओ आहे की सकाळी रोज सकाळी रिकाम्या पोटी नाश्ता न करता एक कपभर दूध आणि दोन चमचे तूप घेणं हा तर या पित्ताच्या त्रासासाठी किंवा ॲसिडिटीवाल्यांसाठी एक हुकमी एक काय हुकमी उपाय आहे असं म्हटलं तरी चालेल. आता आयुर्वेदाने हे जे तूप आहे हे तूप पित्ताचं परम औषध आहे, म्हणजे सर्वात श्रेष्ठ औषध आहे असं सांगितलेलं आहे. याचीसुद्धा इथे जाता जाता आठवण करून देतो.
आणि जाता जाता पुन्हा एकदा एवढंच सांगेल की जे काही शरीरात दोष वाढत आहेत, पित्त वाढतंय, त्यांना त्यांच्या त्यांच्या नैसर्गिक वाटेने जाऊ देणं हे खूप महत्त्वाचं आहे. आपण त्यांची वाट अडवू नये, कारण आपण जर त्यांची वाट अडवली तर निश्चितपणे कधी ना कधी ते आपल्याला कुठे ना कुठे अडचणीत आणणार आहेत, अर्थात कुठल्या ना कुठल्या आजारामध्ये आपल्याला घेऊन जाणार आहेत. त्यामुळं त्यांची वाट अडवू नका, त्यांना त्यांना त्यांच्या त्याच्या त्याच्या मार्गाने नैसर्गिक रीतीने शरीराच्या बाहेर जाऊ द्या. असो, तर मित्रांनो आज या ठिकाणी इथे थांबतोय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कळवा. या संदर्भात तुमचे काही प्रश्न असतील, शंका असतील तर त्यासुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारायला विसरू नका. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक जरूर करा, शेअर जरूर करा आणि हो चॅनल चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चटकन पटकन करून टाका, कारण आरोग्यविषयक, आयुर्वेदविषयक वेगवेगळी नवनवीन आणि तरीही शास्त्रीय अशी माहिती घेऊन आपण पुन्हा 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 भेटत राहणारच आहोत. खूप खूप धन्यवाद.